ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आठ अंश सेल्सिअस तापमानात एव्हरेस्ट बेस कॅम्पवर कोल्हापुरातील नृत्यांगनांचे भरतनाट्यम. एव्हरेस्ट शिखर सर करणं हे अनेक भारतीयांचे स्वप्न असते. अनेक जण बेस कॅम्पपर्यंत पोहोचण्याचाही प्रयत्न करतात, पण कोल्हापुरातील नृत्यांगनांनी या स्वप्नाला एक आगळा वेगळा कलात्मक स्पर्श दिला.
कोल्हापूरच्या तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यममधील नृत्यांगणांनी जगातील सर्वोच्च शिखर असलेल्या एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर, तेही हाडं गोठणाऱ्या आठ अंश सेल्सिअस तापमानात बिना चप्पल पारंपरिक भरतनाट्यम वेशभूषेत भरतनाट्यमचं अप्रतिम सादरीकरण करून एव्हरेस्टला अनोखी मानवंदना दिली आहे. उंच पर्वत, अत्यंत थंडी, विरळ हवा आणि कठीण वातावरण अशा प्रतिकूल परिस्थितीत या नृत्यांगणांनी सादर केलेल्या ऐतिहासिक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे..